रूपवंत फुले मिळवूनी घ्या, त्यातुनी अतुल्य निवडूनी घ्या. त्याची बांधा माला भक्ती प्रेमाने, सुवासाचे घाला गुलाबी पाणी. रूपवंत फुले मिळवूनी घ्या, त्यातुनी अतुल्य निवडूनी घ्या. रूपवंत फुले मिळवूनी घ्या, त्यातुनी अतुल्य निवडूनी घ्या. तयारी करोनी तुम्ही मिळवा, सुमनापासूनी स्तोत्र हे स्तवा. रूपवंत फुले मिळवूनी घ्या, त्यातुनी अतुल्य निवडूनी घ्या.
रूपवंत फुले मिळवूनिया, त्यातूनी अतुल्य निवडूनिया. ओ नमो मारिया, संकृपाकुली, सर्वधन्य स्त्रिया, धन्य माऊली. रूपवंत फुले मिळवूनिया, त्यातूनी अतुल्य निवडूनिया. रूपवंत फुले मिळवूनिया, त्यातूनी अतुल्य निवडूनिया. आमुचे ऐकोनी स्वीकारी मला, लेकरे म्हणोनी राखी आम्हाला. रूपवंत फुले मिळवूनिया, त्यातूनी अतुल्य निवडूनिया.
प्रिय मित्रांनो, पद्मश्री गानसम्राज्ञी लता मंगेशकर आपल्या शेवटच्या दिवसांमध्ये त्यांनी एक सुंदर पत्र लिहिलं आहे. त्या पत्रामध्ये त्यांनी लिहिलं की प्रवास संपत आलेला आहे. मी जगभर फिरले, सगळ्या प्रकारच्या विमानातून मी जगभर फिरले. आता माझा प्रवास फक्त घर ते हॉस्पिटल आणि हॉस्पिटल ते जग. मी जगभरातील पंचतारांकित हॉटेलामध्ये गेले, तिथे खानपान केलं. आता माझं खानपान सकाळी गोळ्या, दुपारी गोळ्या आणि रात्री गोळ्या. मी माझ्या घरामध्ये जगातील सग सर्वोत्कृष्ट अशा वस्तू आहेत, एकही वस्तू माझ्या उपयोगाची नाही. माझ्याकडे गडगंज संपत्ती आहे, पण तिचा काहीच फायदा नाही. हे जीवन असंच आहे. ह्या जीवनामध्ये येताना काहीच घेऊन येत नाही. जीवनभर आपण सगळं मिळवण्यासाठी धडपडतो, जाताना सगळं काही सोडून जातो. म्हणूनच जाता जाताना एक संदेश देऊन जाते, सगळ्यांना आनंद द्या, आनंदी करा, कुणाविषयी द्वेष, मत्सर, सूडभावना बाळगू नका. जीवनाच्या प्रवासानंतर आपण त्या प्रवासामध्ये जो आनंद इतरांना देतो त्याचाच दरवळ आपल्या पाठीमागे, त्याचाच सुगंध आपल्या पाठीमागे दरवळत राहणार आहे. प्रिय मित्रांनो, किती सुंदर संदेश आहे की आपण जीवनामध्ये जो आनंद देतो त्याच आनंदाचा द सुगंध आपल्या पाठीमागे दरवळत असतो. परंतु आज आपण पवित्र मारियेचा जन्मोत्सव दिवस साजरा करतो. जन्मोत्सव दिवस म्हणजे आनंदाचा दिवस. पवित्र मारिया आनंद घेऊन येते, येशू ख्रिस्त आनंद घेऊन येतो. येशू ख्रिस्तांनी म्हटलंय की मी आलेलो आहे की तुम्हाला जीवन प्राप्त व्हावं आणि विपुल प्रमाणात ते प्राप्त व्हावं, तुम्हाला आनंद प्राप्त व्हावा आणि तो विपुल प्रमाणामध्ये आनंद प्राप्त व्हावा. आपल्या सगळ्यांना विपुल प्रमाणामध्ये आनंद प्राप्त व्हावा, आपण आनंदी असावं अशी ईश्वराची इच्छा आहे. पवित्र मरिया ह्या धर्तीवरती अवतरली तीच ती मांगल्याचा, पावित्र्याचा प्रकाश आणि आनंद घेऊन. सूर्य म्हणजे सगळा प्रकाश, तसं पवित्र मरिया म्हणजे सगळं पावित्र्य. ती निष्कलंकित म्हणून ती जन्माला आली, म्हणजेच ती प्रकाश होऊन, प्रकाश घेऊन, तो प्रकाशाचा आनंद घेऊन ह्या धर्तीवरती अवतरली. जेव्हा तिच्या उदरी पुत्र संभवला तेव्हा दूताने काय संदेश दिला की पवित्र आत्मा तुझ्यावरती छाया करील आणि तुला पुत्र प्रसवेल. तर पवित्र आत्माने तिच्यावरती छाया करतात, तिथं पूर्णत्वाने उतरल्यानंतर ती जल्लोष जल्लोष करते, ती ती गीत गाते, माझा आत्मा उल्हासला आहे, माझ्या प्रभूला धन्यवाद देतो. पवित्र मरियेचा आत्मा उल्हासला कारण पहिल्या प्रथम पवित्र मरियेला ईश्वरानं निष्कलंकित ठेवलं. पवित्र आत्म्याने या जगामध्ये तारण आणलं. पवित्र मरियेने या जगाचा तारणाचा मार्ग मोकळा केला. ती आनंद होऊन या या धर्तीवरती अवतरलू अवतरली आणि तो आनंद तिच्या उदरी जो आनंद होता, पवित्र आत्म्याद्वारे जो आनंद होता, तो आनंद ती आपली मावस बहीण एलिझाबेथकडे घेऊन जाते आणि एलिझाबेथच्या उदरातील बालानं आनंदाने उडी मारली. आनंद ती घेऊन जाते आणि तिच्या उदरातील बालकांना आनंदाने उडी मारली. जीवनातला संदेश हाच की पवित्र मरिया ह्या धर्तीवरती अवतरली तेव्हा आनंद घेऊन अवतरली, तिने आनंद दिला. त्यानंतर कानागावी जेव्हा ती लग्नाला गेली तेव्हा त्यांच्याजवळ द्राक्ष संपलेला होता. तिला कोणी काही सांगितलं नव्हतं, पण तीच त्यांची गरज जाणते आणि त्यांना त्या मदतीला धावून जाते, प्रभूकडे मध्यस्थी करते आणि येशू पाण्याचा द्राक्षच करतो. त्या घरामध्ये जल्लोषाचं वातावरण पुन्हा निर्माण करण्याचं काम पवित्र मरिया करते. त्या दिवसापासून आज पावेतो पवित्र मरियेने जगाकडे धाव घेतलेली आहे, फक्त आनंद घेऊन. आपल्याकडचे हजारो आणि लाखोंच्या संख्येने लोक वेलंकणीला जात असतात. ते ते जे तीर्थस्थळ आहे त्या तीर्थस्थळाशी तीन चमत्कार हे संबंधित आहेत की एक चिमुकला मुलगा, अपंग मुलगा होता, तो तो ताक विकत असतो. त्या दिवशी कोणी त्याच्याकडून ताक घेतलं नाही, तो निराश होतो आणि तिथे बसून राहतो, निराश होऊन वैफल्यग्रस्त होऊन मरिया तिथे अवतरते आणि त्याला सांगते माझ्या बाळाला ताक दे, आणि तो तिला ताक देतो आणि ती त्याला सांगते ते उठ, तो सांगतो मी अपंग आहे, मग मी उठू शकत नाही, ते उठ, तू उड्या मारून उठतो. आनंदातिशयानं गावात जाऊन माणसाला पवित्र मरियेचा निरोप देतो, संदेश देतो. दुसऱ्या ठिकाणी तो दुसरा मुलगा की जो दूध विकत होता, दूध घेऊन जात होता, दूध घेऊन जाताना पवित्र मरिया त्याला झाडावरून अवतरते आणि त्याला सांगते माझ्या बाळाला दूध दे. तो एक पेला भरून दूध देतो. नंतर तो जायला निघतो आणि मग तो ज्या माणसाला दूध हवं असतं त्याच्याकडे जाताना तो थोडंसं निराश होतो, कारण त्याला वाटतं की आता कमी दूध मी पोचवणार आहे. तो त्या घरी जाऊन त्या माणसाला सांगतो की आज थोडंसं कमी दूध आहे.
नंतर त्याने बादलीकडे लक्ष दिल्यानंतर आढळलं की ती बा बादली दुधाने तुडुंब काठोकाठ भरलेली असते. तो आनंदाने उड्या मारायला लागतो. तिसरा चमत्कार त्या ब ब स्थळाशी संबंधित म्हणजे जे खलाशी, पोर्तुगालचे ख खलाशी ह्याच्यातून जात असताना, मक्कावरून श्रीलंकेला जात असताना वादळात सापडतात, दीडशे खलाशी वादळात सापडतात. मरियेची ते ते मरीकडे आक्रोश करतात आणि मरीने त्यांच्या वादळ शांत केलं, वादळ शांत केलं आणि आनंदी आनंद तिथे पसरला. पवित्र मरिया आनंद घेऊन येते. आजही प्रिय बंधूंनो, पवित्र मरिया जिथं जिथं दर्शन देतं तिथं तिथं ती आनंदाचा संदेश देते. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, एक एका बाईला मुलबाळ होत नव्हतं आणि ती नव्यानाला गेली. एक वर्ष नाही, एक, एक दिवस नाही, दोन दिवस नाही, तब्बल नऊ वर्ष नव्यानाला गेली. आणि नऊ वर्षानंतर तिला पवित्र मरीने एक नाही, दोन नाही, तीन बाळा देऊन तिला उल्लसित केलं, तिचं जीवन फुलवलं, तिचं जीवन बहरवलं. पवित्र मरिया आनंद घेऊन येते आणि पवित्र मरिया प्रिय बंधूंनो आनंद म्हणून जसा आनंदोत्सव, आजचा जन्मोत्सव म्हणजे आनंदोत्सव. आपला जे संदेश काय आहे की जीवन कशासाठी आहे तर आनंदाने फुलणं आणि फुलवणं. तुम्ही निसर्गाकडे पाहिलं तुम्हाला आढळून येईल की निसर्ग सतत देतो आणि काय देतो? आनंद देतो. हिरवे हिरवेगार गालीचे, हरित रंगाच्या मखमलीचे, किती फळांनी लहडलेली झाडं, फुलांनी बहरलेल्या सगळ्या वेली, चांदण्याची बरसात करत येत असला तो चंद्र किंवा सूर्य प्रकाश किरणांची उधळण करत असला तो सूर्य, पक्ष्यांचा किलबिलाट, सगळ्यावरील थैमान, सगळ्या सगळ्या तुफानी वादळं, धुवाधार पाऊस, या सगळ्यातून निसर्ग आनंदाची उधळण करत असतो आणि आपल्याला आनंद देत असतो. फक्त निसर्ग न्याहाळून बघा तो आनंद देत असतो. फुलं आहेत, सगळी फुलांची सजावट आहे. ही फुलं फक्त एक ते सात दिवस जगतात, परंतु ती सर्वांगाने फुलतात आणि सर्वांगाने इतर आपल्याला आनंद देतात, प्रसन्न वातावरण निर्माण करतात. मानवी जीवनसुद्धा तशाचसाठी आहे की आपण आपलं जीवन फुलवावं आणि आपल्या जीवनात येणाऱ्या सगळ्यांना आनंदाचं वरदान आपण घेऊन जावं. जिथं जिथं जातो तिथं तिथं आपल्या शब्दानं आणि आपल्या कृतीनं, आप आपल्या छोट्या छोट्या कृतीनं आपण इतरांच्या जीवनामध्ये आनंद फुलवू शकतो, बहरवू शकतो. आनंद फुलवण्याची, बहर बहरवण्याची प्रेरणा आपल्याला पवित्र मरियेकडून व्हावी. प्रिय आनंद जो असतो त्या आनंदाचं स्रोत काय असतं तर नैतिकता. नैतिक जीवन जगल्यानेच माणसाला आनंद प्राप्त होतो. प्रभू ख्रिस्ताने सांगितलं, माझ्या पित्यावरती मी प्रेम करतो, त्याच्या आज्ञापालन करतो. तू माझ्या प्रेम करत असाल तर माझ्या आज्ञापालन करा, म्हणजेच काय नैतिक जीवन जगा.
नैतिक जीवन जगणं म्हणजे लुटमार न करणं, भ्रष्टाचार न करणं, खोटंपणा खोटारडेपणा न करणं, इथून लुटायचं तिथून लुटायचं तिथून लुबाडायचं, आपल्याला कधी निर्भळ आनंद, आंतरिक शांतीचा अनुभव येणार नाही. आपण पवित्र मरियेप्रमाणे पावित्र्याचं जीवन जगावं आणि त्याद्वारे आपलं जीवन आणि आपल्या सहवासात येणारं सगळ्यांचं जीवन आनंदमय व्हावं म्हणून पवित्र मरियेच्या जन्मोत्सवाच्या आपल्या सगळ्यांना हार्दिक सदिच्छा. God bless you one and all.
माझ्या हृदयात नवीन गाणे मारिया देत आहे. माझ्या हृदयात नवीन गाणे मारिया देत आहे.
आनंदाने गाऊया जीवनभर आपुल्या आईची स्तुती करूया. आनंदाने गाऊया जीवनभर आपुल्या आईची स्तुती करूया.
माझ्या हृदयात नवीन गाणे मारिया देत आहे. माझ्या हृदयात नवीन गाणे मारिया देत आहे. कृपेची आई तू प्यारीची माता, वसईचा आधार तू सर्वांची माता. कृपेची आई तू प्यारीची माता, वसईचा आधार तू सर्वांची माता.
माझ्या हृदयात नवीन गाणे मारिया देत आहे. माझ्या हृदयात नवीन गाणे मारिया देत आहे.
मायेची माऊली हे माय देऊस माते, कृपेविना ना कुणी माघारी जाते. मायेची माऊली हे माय देऊस माते, कृपेविना ना कुणी माघारी जाते.
माझ्या हृदयात नवीन गाणे मारिया देत आहे. माझ्या हृदयात नवीन गाणे मारिया देत आहे.
पाप्यांचा आधार तू मारिया माते, मायेचा पाझर तू आमुच्या माते. पाप्यांचा आधार तू मारिया माते, मायेचा पाझर तू आमुच्या माते.
माझ्या हृदयात नवीन गाणे मारिया देत आहे. माझ्या हृदयात नवीन गाणे मारिया देत आहे.
ऐकून घे मागणे तू या सर्वांचे, पावन कर तू हे जिने आम्हा सर्वांचे. ऐकून घे मागणे तू या सर्वांचे, पावन कर तू हे जिने आम्हा सर्वांचे.
माझ्या हृदयात नवीन गाणे मारिया देत आहे. माझ्या हृदयात नवीन गाणे मारिया देत आहे. आनंदाने गाऊया, जीवन राखूया, आईची स्तुती करूया. आनंदाने गाऊया, जीवन राखूया, आईची स्तुती करूया. माझ्या हृदयात नवीन गाणे मारिया देत आहे. माझ्या हृदयात नवीन गाणे मारिया देत आहे. मारिया देत आहे.